दरोडेखोरांनी डॉक्टरच्या बायकोचा घेतला जीव तर डॉक्टर गंभीर जखमी झाल्याने रुग्णालयात उपचारार्थ दाखल. मध्यरात्री पाच वाजता दरोडा टाकून दरोडेखोर फरार. बुलढाणा जिल्ह्यातल्या दाभाडी येथील पशुवैद्यकीय डॉक्टर यांच्या घरी जीवघेणा दरोडा पडला असून लुटमार करताना दरोडेखोरांनी घरातील महिलेचा जीव घेतला. दाभाडी येथील पशुवैद्यकीय डॉक्टर गजानन टेकाळे आणि त्यांची पत्नी माधुरी हे दोघेच घरात झोपलेले होते. आज सकाळी त्यांच्या घरी त्यांच्या नातेवाईकांना दरोडा पडल्याचे लक्षात आले तेव्हा डॉक्टर गजानन टेकाळे हे बेशुद्ध अवस्थेत होते, तर त्यांची पत्नी माधुरी ह्या मृत झालेल्या होत्या. दरम्यान दरोडेखोरांनी घरातील दागिने आणि काही नगदी रोकड लुटून नेली. या झटापटीत डॉक्टर यांच्या पत्नीचा मृत्यू झाला असावा तर डॉक्टर टेकाळे हे बेशुद्ध पडले असावे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून दरोडेखोरांचा शोध सुरू केला आहे. टेकाळे यांचे नातेवाईक आज सकाळी पाच वाजता त्यांच्या घरी आले तेव्हा हा प्रकार लक्षात आला.